नमस्कार. आज प्रतिष्ठा महिला मंडळ व बीजेपी महिला मोर्चा याच्या संयुक्त विद्यमाने नारी शक्ती वंदन आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये आम्ही केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती दिली आणि आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या देशासाठी ज्या प्रभावी योजना अंमलात आणल्या त्या संदर्भातील आम्ही सगळी त्यांना माहिती दिली. सशक्त नारी म्हणजे सशक्त देश ही संकल्पना कशा पद्धतीने आपल्या देशामध्ये राबवली जाते आहे आणि त्याच अनुषंगाने महिलांसाठी ज्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्यासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांची माहिती आम्ही दिली. त्याचबरोबरीने नारी शक्ती वंदन म्हणजे नारी शक्तींना वंदन करण्यासाठी आपल्या इथे महिला बचत गटाच्या माध्यमातून अतिशय सुंदर कार्य करणाऱ्या सगळ्या CRPंचा आम्ही इथे सत्कार समारोह साजरा केला, त्यांचा आम्ही सत्कार केला. त्याचबरोबरीने चांगलं कार्य करणाऱ्या आशा वर्कर, आशा सेविका, मदतनीस यांचा देखील आम्ही सत्कार केला आणि उपस्थित आमच्या हजारो महिलांचा आम्ही हळदी कुंकू आणि वाण देऊन त्यांचा यथोच्च सन्मान करण्याचा आम्ही प्रयत्न केला. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आम्ही महिलांना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपले भुसावळचे लोकप्रिय आमदार संजयजी सावकारे हे उपस्थित होते आणि त्यांनीही महिलांना अमूल्य असं मार्गदर्शन केलं आणि महिलांचं महत्त्व परिवारामध्येच नाही, समाजामध्येच नाही तर देशात काय आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि महिला ही जर ठरवलं तर देशात क्रांती घडवू शकते या शब्दात त्यांनी महिलांच्या कार्याचं कौतुक देखील केलं आणि त्यांच्या हस्ते आम्ही काही CRPंचा आणि काही आशा सेविका, मदतनीस यांचा सत्कार केला आणि बाकीचे सत्कार आम्ही आमच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. असा आमचा नारी शक्ती वंदन आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम माझ्या प्रतिष्ठा महिला मंडळाच्या सगळ्या सदस्य आणि बीजेपी महिला मोर्चा या सदस्यांनी मिळून उत्कृष्टपणे पार पाडला. धन्यवाद.
रेल्वेच्या चांगल्या सुविधा उपलब्ध होत आहेत, एरोप्लेनच्या सुविधा, जलवायू मार्गाने तयार होणाऱ्या सुविधा, मोठमोठे प्रशस्त रोड तयार होत आहेत, चांगले हॉस्पिटल तयार होत आहेत, आरोग्याच्या सुविधा त्याच्या माध्यमातून चांगल्या येत आहेत, नवीन नवीन प्लांट उभे राहत आहेत. अशा अनेक गोष्टींचा आता भारत पुढाकार घेतोय की ज्याच्यामध्ये सगळ्या देशाला म्हणजे जगाला आश्चर्य वाटायला लागलं की भारताने एवढी प्रगती या 9-10 वर्षामध्ये केली. पण नुसतं पंतप्रधानांनी घोषणा केली म्हणून हे सगळं झालंय का? तर असं होत नाही. त्याला लोकांचा साथ लागतो कधी. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी या सगळ्या घटनेमध्ये साथ दिली, देशाच्या कामामध्ये सगळ्यांनी साथ दिली. पूर्वी असं होतं की देश म्हटला की कोणाला देशप्रेम आता काही जागृतच राहिलं नव्हतं खरं.
देशाविषयीचं प्रेम हे कोणालाही जागृत नव्हतं. हळूहळू म्हणजे ज्या काळी